मराठवाडा कुणबी कृती समितीचे अध्यक्ष माननीय सुनील बावळे साहेब ही पत्रकार परिषद आहे. त्या पत्रकार परिषदेचा शुभारंभ आदरणीय प्रकाशअण्णा शेंडगे यांनी करावा. जमीनदारी भोगताना आणि आत्ताच्या घडीला वेगवेगळ्या सहकारी संस्था, साखर कारखाने असू देत किंवा सूतगिरण्यांची ही असू देत, या सगळ्यामध्ये आणि राजकारणात देखील ज्यांची हात वट आहे असा जो समाज आहे तो कुणब्यांपासून केव्हाच वेगळा झालेला आहे की त्यांच्यामध्ये आणि कुणब्यांमध्ये बेटी व्यवहार होत नाही, त्यांच्यामध्ये विधवा विवाह होत नाही, कुणब्यांमध्ये विधवा विवाह होतात, हे फार पूर्वीपासूनचं आहे. आणि ते जे जमीनदार लोक आहेत त्यांच्या शेतावर शेतमजूर म्हणून काम करणारे लोक म्हणजे कुणबी, अल्पभूधारक म्हणजे कुणबी आणि इतर श्रमाची कामं करून आपला उदरनिर्वाह करणारा हा कुणबी आहे, अल्पभूधारक हा कुणबी आहे. आणि ह्या जमीनदार वर्गानं आता आपण कुणबी आहोत आणि कुणबी म्हणून आम्हाला ज्या सवलती कुणबी समाजाला मिळत आहेत त्या आम्हाला मिळायला पाहिजेत म्हणून आकाश पाताळ एक केलं. आम्ही ओरडून सांगतोय की राणे कमिटी ज्या वेळेला स्थापन केली त्यावेळेला देखील राणे कमिटीनं म्हटलं की कुणबी आणि मराठा एक आहे. आम्ही हायकोर्टात गेलो आणि त्या ठिकाणी त्याच्यावर स्थगिती मिळवली. त्याच्यानंतर म्हसे आयोग आला. म्हसे दुर्दैवानं त्यांचा म्हणजे त्यांचं निधन झाल्यानंतर MG Gaikwad commission आलं. MG Gaikwad कमिशनने तर कहर केला. त्या ठिकाणी जे सदस्य होते ते देखील मराठा बहुल होते आणि त्यांना पोषक असा त्यांनी अहवाल देण्याच्या दृष्टिकोनातून जी कसरत केली ती सुप्रीम कोर्टामध्ये 5 मे 2021ला सुप्रीम कोर्टानं त्याच्यावर निर्णय दिला की मराठा हा कुठल्याही प्रकारे सामाजिकदृष्ट्या, आर्थिकदृष्ट्या किंवा शैक्षणिकदृष्ट्या मागास नाही. तरी देखील एवढं सुप्रीम कोर्टानं 5 जजच्या खंडपीठानं सांगितलेलं असताना देखील, निर्णय दिलेला असताना देखील मराठा समाजाकडून आणि राज्य शासनाकडून हे प्रयत्न केले जात आहेत की मराठा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे. मराठा समाजानं, अण्णा बोलले त्याप्रमाणे मराठा समाजानं मागणी केलेली आहे की ओबीसीमध्ये आम्हाला आरक्षण. आता ओबीसीमध्ये तुटपुंज आरक्षण आहे, तिथे त्यांना वाव देणं म्हणजे ओबीसीवर अन्याय करण्यासारखं आहे. आता जे संविधानिक पद्धत आहे, एखाद्या जातीला ओबीसीमध्ये घ्यावं नाही घ्यावं, ते संविधानिक पद्धत त्या ठिकाणी अवलंबलेली नाही कमिटीने. कमिटी नेमलेली आहे ती मला वाटतं मराठा समाजाच्या तोंडाला पानं पुसण्याचा एक प्रकार असावा आणि ओबीसीमध्ये आणि मराठ्यांमध्ये कुठंतरी वाद निर्माण करण्याचा हा एक प्रयत्न आहे. हे केवळ येणाऱ्या निवडणुकांमध्ये मतांची आपली झोळी भरण्यासाठी ती केली गेलेली आहे. त्यामुळे मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छिन की जसे आम्ही कोकणातले कुणबी आहोत, या अद्याप आपल्या GRला आमचा विरोध जसा आहे ही कमिटी बरखास्त करण्यात यावी म्हणून आमची मागणी आहे. तशीच या ठिकाणी मराठवाड्यातल्या मराठा समाजाला आपण ज्या वेळेला म्हणतो त्यावेळेला या ठिकाणी जे मराठवाड्यातली मंडळी आले आहेत, लातूर आहे, बीड आहे, परभणी या भागातली जी मंडळी आहे ते देखील त्यांच्या शाळेच्या नोंदीमध्ये सगळीकडे मराठाच आहे, कुठेच कुणबी नाही आहे. परंतु त्यांच्यामध्ये हे जे मी मगाशी सांगितलं कुणबी कुणाला म्हणतात त्यांच्यापैकी हे पडतात. अल्पभूधारक आहेत, शेतमजूर आहेत, दुसऱ्यांच्या म्हणजे श्रमाची कामं करणारे आहेत, दुसऱ्यांच्या शेतीवर किंवा कंपनीमध्ये, तर अशा प्रकारचे हे लोक आहेत, अल्पभूधारक आहेत. तर ते मराठा असून ते गेली 25 वर्ष मागणी करतायत की आम्ही या मराठा जरी आमचं सरसकट नाव हे निजामशाहीच्या वेळेला कुठलंही रेकॉर्ड मेंटेन केलेलं नव्हतं, त्याच्यामुळं त्यांच्या सरसकट मराठा हे नाव म्हणजे मराठा ही जात लागली आणि मराठा ही जात लागल्यामुळे त्यांची जी मूळ जी काय जे त्याच्यामध्ये वायंदेजी आहेत, साळू मराठा आहे, 11 मासे आहेत, हे जे लोक आहेत यांच्यावर त्या ठिकाणी अन्याय होतोय. गेली 25 वर्ष त्यांचा लढा आहे. तिकडे लक्ष द्यायचं राज्य शासनानं सोडून त्यांनी मराठा समाज हा सरसकट मराठवाड्यातला सरसकट जो समाज आहे त्याला मराठा कुणबी, मराठ्यांना कुणबी जातीचा दाखला द्यायचा अशा प्रकारचा एक हेतू मनामध्ये ठेवून, कुहेतू मनात ठेवून त्यांनी जी कमिटी नेमलेली आहे त्या कमिटीचा आम्ही कोकणवासीय जे कुणबी आहोत त्यांच्या वतीनं आम्ही त्यांचा निषेध करतो. आणि अशा प्रकारे कुठल्याही प्रकारे ओबीसीना फसवण्याचं तुमचं षडयंत्र हे यशस्वी होणार नाही. आणि जर तुम्ही तशाच प्रकारे पुढे चालू ठेवलं तर मग मात्र हा कुणबी रस्त्यावर उतरेल ओबीसी जनमोर्चाच्या बरोबरीनं, हे मी या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि मराठवाड्यातील जे आज त्यांच्या नावावर रेकॉर्डला मराठा आहे, परंतु या अध्यादेशाला त्यांचा का विरोध आहे हे ते प्रत्यक्ष या ठिकाणी सांगतील. त्यांची मराठवाड्याची संपूर्ण 7 जिल्ह्यांची, 7 जिल्हे आहेत ना, 7-8 जिल्हे आहेत, त्या 8 जिल्ह्यांची एक मराठवाडा कुणबी कृती समिती त्यांनी स्थापन केलेली आहे आणि या GR ला त्यांनी ठाम विरोध दर्शविलेला आहे. ते या ठिकाणी आपली बाजू या ठिकाणी मराठवाड्यातले मराठा म्हणून पण ते मूळचे जे खरे कुणबी जे आपण म्हणतो ते खरे कुणबी हे या ठिकाणी बाजू मांडतील. सुनील बावळे साहेब हे अध्यक्ष आहेत त्यांच्या कृती समितीचे.
या महाराष्ट्रातील मराठा समाज हा मागासलेला नसून त्याला ओबीसीमध्ये आरक्षण जे आहे ते मागासवर्गीय म्हणून आरक्षण त्यांना देता येऊ शकत नाही, अशा प्रकारचा महत्त्वाचा निर्णय दिला असताना सुद्धा काही या शासनाचे काही अधिकारी असतील, काही मंत्री असतील, हे या मराठा समाजाच्या वोट बँकेवर नजर ठेवून किंवा डल्ला मारण्यासाठी, त्यांची दिशाभूल करण्यासाठी अशा प्रकारचे सल्ले देत आहेत, अशा प्रकारे युक्त्या करत आहेत की कुठल्या तरी.